खेळाचे जनक वांगवाड सर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि आज जे आपल्या इथे जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आमच्या मंडळातर्फे आणि जिल्हा असोसिएशनतर्फे आपण भरवण्यात आल्या, त्याबद्दल मी सर्व खेळाडूंचे सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो. आणि आपण सर म्हणले की आपण सर्व प्रयत्न करू, साम दंड हे म्हणून, सर सर तसं नाही, तन मन धनाने प्रयत्न करावे लागतील आपल्याला, जवळ करावं लागतं. दंड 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 नाही लागणार तिथं, साम तन मन धन लागतं तिथं, शेवटी धनच लागतं. त्यामुळं आम्ही तुमच्या आम्ही नेहमी पाठीशी राहू. काका तर असतातच, त्यानिमित्तानं मी पण असणारच आहे. काही मदत लागली तर मी आपल्या सोबत आहेच. आणि आज आपल्याला अध्यक्ष म्हणून लागलेले आमचे गुरुवर्य चंद्रशेखरजी नावाडे सर, हे पण एक म्हणजे उत्कृष्ट एक व्हॉलीबॉल प्लेअर होते आणि आम्हाला नेहमी मार्गदर्शन करत आलेले आहेत. त्यांना पण सांगू इच्छितो की त्यांनी आत्ताच मीटिंग घेतली आपल्या मंडळाची की परत आपल्या इथं व्हॉलीबॉल चालू करायचा आहे. तर त्यावेळेस पण माझी काही मदत लागली, माझं ग्राउंड अवेलेबल आहे, जिथं म्हणला तिथं तुम्हाला मी जी मदत लागेल ते पण कोचिंग कॅम्पसाठी पण जी लागेल ते आमचे मंडळाचे कार्यकर्ते तुम्हाला नेहमी मदत करतील. आमच्या मंडळाकडून जे पण तुम्हाला मदत लागली तर आम्ही आमच्या मंडळाच्या वतीनं आमच्या मंडळाचे म्हणजे कार्यकर्ते दीपक निवळकर, राजेश राठोड, प्रमोद गायकवाड, बरेच आमचे प्लेयर्स आहेत, कार्यकर्ते आहेत. आम्ही त्यांच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही जेवढं होईल तेवढं मदत करण्याचा प्रयत्न करू. आणि परत एकदा मी या स्पर्धेला आम्हाला मला उद्घाटक म्हणून आपण बोलवलं, मी आपले आभार मानतो आणि सर्व खेळाडूंना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. याच्यानंतर बहुतेक दिल्लीला ही जिंकल्यानंतर दिल्लीला याच्यानंतर बहुतेक ही जी जी स्पर्धा जिंकल ते दिल्लीला सर सरच्या माध्यमातून एक लाखाचं प्राईज आहे, तिथं एक लाखाचं बक्षीस आहे. तर नक्कीच आपला इथं.
सेलूचे लाडके उमेदवार संदीप भैया रुबाबदार, सेलूचे लाडके उमेदवार. शिवसेना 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 महाराष्ट्राची शान शिवसेना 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 आमचा अभिमान शिवसेना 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 महाराष्ट्राची शान शिवसेना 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 आमचा अभिमान.
शिवसेना. करतो साऱ्यांचा विचार, एकनाथाचा रतो साथीदार, सेलूचा आपला नवा शिल्पकार, शिंदे साहेबाचा रतो साथीदार, सेलूचा आपला नवा शिल्पकार, सेलूची शान जनतेचा मान, पॉवरफुल डिमांड, सेलूची शान जनतेचा मान, पॉवरफुल डिमांड. संदीप भैया रुबाबदार, सेलूचे लाडके उमेदवार, संदीप भैया रुबाबदार, सेलूचे लाडके उमेदवार. शिवसेना शिवसेना शिवसेना, महाराष्ट्राची शान शिवसेना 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 शिवसेना.